हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय do, does आणि did या तीन शब्दांचे, ही शब्द म्हणजे ही क्रियापदं आहेत, या तीन क्रियापदांची वाक्य वाक्य कशी बनवायची, कधी वापरायची आणि त्यांचा उपयोग काय, सगळंच मी सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण tips नेहमीसारख्या सांगणारच आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, do, does आणि did तिन्ही रूपं, थ्री फॉर्म्स कुठचे आहेत? मुख्य क्रियापद काय आहे? To do. To do हे आपलं मुख्य क्रियापद आहे आणि ह्या मुख्य क्रियापदाची ही तीन रूपं आहेत. त्यातलं do आणि does प्रेझेंट टेन्सचं रूप आहे. प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमानकाळी रूपं आहेत आणि did हे पास्ट टेन्सचं रूप आहे. ओके, त्यामुळे do, does he present tense, डीडची past tense ही वाक्य मी लिहिली आहेत. या साईडला मी लिहिली आहेत सगळी प्रोनाऊन्स. इंग्लिशमध्ये सात मेन प्रोनाऊन्स आहेत, सात मुख्य सर्वनामं आहेत. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, माणसांसाठी नाही, पक्षी, प्राणी, वनस्पती, वस्तू इत्यादीसाठी. दे म्हणजे ते सर्वजण, अनेक वचनी आहे. वी म्हणजे आम्ही, आम्ही पण अनेक वचनी आहे. यू तू एकवचनी, तू मुलगा. तुम्ही एकवचनी, आदरार्थी असेल तर तुम्ही काका आहात अशा अर्थी. आणि तुम्ही सगळेजण, you all, तुम्ही सर्वजण, अशा सगळ्या अर्थी you. Okay, ही सात प्रोनाऊन घेऊन आपण वाक्य बनवली आहेत. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळातली आणि पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळातली. त्यात do कधी, does कधी आणि did कधी आपोआप तुम्हाला कळणार आहे. करते मी सुरुवात वाक्य वाचायला. पहिलं वाक्य, I do homework. I do homework. Do हे आपलं मुख्य क्रियापद ह्या वाक्यातलं. मी होमवर्क म्हणजे गृहपाठ करते किंवा करतो. साधं सरळ सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आहे. ही सगळी प्रेझेंट टेन्स म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातली वाक्य आहेत. ओके, हेच वाक्य जर भूतकाळी बनवलं तर मी कसं म्हणेन? हा I ही जी ही सगळी जी आहेत ना प्रोनाऊन्स, ही कॉमन आहेत हां दोन्ही वाक्यांसाठी. I did homework yesterday. I did homework yesterday. Did भूतकाळी रूप झालं म्हणजेच अर्थ झाला काल, येस्टरडे म्हणजे काल, मी होमवर्क केला म्हणजेच मी गृहपाठ केला. कालची गोष्ट म्हणून भूतकाळ. भूतकाळी रूप फक्त एक असतं, did. सगळीकडे फक्त did. Okay, next one, he does exercise. आता ही, शी आणि इट याला वर्तमानकाळी प्रेझेंट टेन्समधलं does घ्यायचं असतं, हे कायमचं लक्षात ठेवायचं. He does, she does, it does. Okay, आणि बाकीच्या यांना आपण do लावतो.
He does exercise, तो व्यायाम करतो. म्हणजे रोज करत असेल, रोजची क्रिया असेल तर सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात आपण सांगतो. He does exercise, तो व्यायाम करतो. आता भूतकाळी त्याचंच आपण कसं म्हणणार? He did exercise yesterday. भूतकाळात काही बदल होत नाही, फक्त डीड राहतं, कुठचंही नाऊन किंवा प्रोनाऊन असू दे. He did exercise yesterday, त्याने काल व्यायाम केला. भूतकाळ सिम्पल पास्ट टेन्स म्हणजेच मराठीत साधा भूतकाळ. Okay, third sentence, she does yoga every day. आता डज परत शी असल्यामुळे डज घ्यायचं रूप. She does yoga every day, ती रोज योगा करते. ओके, त्याचाच भूतकाळ कसा बनवणार आपण? She did yoga for last one year. Did कारण भूतकाळ आहे. She did yoga for last one year, मागचं वर्षभर तिने योगा केला. मराठीत अर्थ झाला लास्ट वन इयर, मागचं वर्षभर तिने योगा केला. Next one, it does its work. आता ही, शी, इट, इटला पण डज लावतो आपण. इटच्या जागी आपण the cat घालू शकतो, the dog घालू शकतो, the bullock घालू शकतो. The bullock does its work म्हणजे बैलाने त्याचं काम केलं. The donkey does its work, डॉंकीने त्याचं काम केलं. अशा पद्धतीने काहीही तिथे घालू शकतो, माणूस फक्त नाही. ओके, तेच भूतकाळी कसं होणार? It did its work. Its का कळलं असेल, त्याचं किंवा तिचं किंवा जे के जे कोण असेल ते, त्या अर्थी ते इटचं इट्स होतं. हां, त्याने त्याचं काम केलं भूतकाळात. Next one, they do their job. Do परत फक्त ही, शी, इटला डज, तिथेच फक्त चेंज होतो. दे पासून परत डू येतं. ही, शी, it does, बाकी सगळ्यांना डूच येतं आहे. कुठचा टेन्स आहे? प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळात. मग they do their job, त्यांनी त्यांचं कर काम केलं. जॉब म्हणजे नोकरी म्हणूया, त्यांनी त्यांची नोकरी क ते त्यांची नोकरी करतात. हां, वर्तमान काळी. They do their job, ते त्यांची नोकरी करतात. अनेक वचनी क्रिया, अनेक वचनी सर्वनामे. त्याचप्रमाणे भूतकाळ करायचं तर आपण म्हणणार they did their job. They did their job, त्यांनी त्यांची नोकरी केली, भूतकाळ झाला. देअर त्यांची, T H E I R. जर इथे आणि तिथेवाला देअर जर आपण म्हटला तर ते स्पेलिंग असतं T H E R E. Here and there, here म्हणजे इथे, T H E R E there म्हणजे तिथे. हे स्पेलिंग इथे नाही वापरायचं आहे कारण हे देअर म्हणजे त्यांचं अशा अर्थी आहे. Spelling T H E I R.
फरक आहे. ओके, उच्चार फक्त सेम आहे. I think you got it. Now next sentence आपण बघूया. We do our duty. We do our duty, आम्ही आमचं कर्तव्य करतो. नेहमी अशा अर्थी नेहमीची सवयीची गोष्ट, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. हेच आपण भूतकाळी केलं. We did our duty. Did झाला डूचा, आर ड्युटी आमची ड्युटी, आमचं कर्तव्य, आम्ही आमचं कर्तव्य केलं. भूतकाळ कंप्लीट झाली, क्रिया कंप्लीट झाली. सिम्पल पास्ट म्हणजेच साधा भूतकाळ. Last one, you do your work honestly. तू तुझं काम नेहमी अशा अर्थी ऑनेस्टली म्हणजेच प्रामाणिकपणे करतेस, करतोस किंवा तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करता. एखाद्या आदरार्थी एकवचनी व्यक्तीला आपण असं मराठीत म्हणतो तुम्ही, इंग्लिशमध्ये मात्र फक्त यूच म्हणतो आपण. किंवा अनेक लोकांसाठी सुद्धा, अनेक वचनीसुद्धा आपण म्हणतो तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करता, तेव्हासुद्धा इंग्लिशमध्ये मात्र यूच येतं. ओके, हे झालं वर्तमान काळ. आता पास्ट टेन्स कसा होणार? परत डीड, काही बदल नाही. You did your work honestly. तुम्ही तुमचं काम ऑनेस्टली म्हणजे प्रामाणिकपणे केलं. क्रिया फक्त पूर्ण झाली म्हणून भूतकाळ आहे. ऑनेस्टली ॲडवर्ब क्रियाविशेषण आणि युअर, यूचं नेहमी युअर होतं, तू किंवा तुझं, तुम्ही किंवा तुमचं. ते जे तुमचं किंवा तुझं आहे ते म्हणजे युअर इंग्लिशमधलं. ओके, I think हे सगळंच कळलं असेल तुम्हाला. एकदा प पटकन रिपीट करते फक्त वाक्य, इंग्लिश फक्त वाचते. I do homework. I did homework yesterday. He does exercise. He did exercise yesterday. She does yoga every day. She did yoga for last one year. It does its work. It did its work. They do their job. They did their job. We do our duty. We did our duty. You do your work honestly किंवा you did your work honestly. आणि टीप देअर आणि here, T H E R E there म्हणजे तिथे, हिअर म्हणजे इथे, पण इथला जो देअर आहे T H E I R त्याचा अर्थ त्यांचं, त्यांचा अशा अर्थी ते आहे. आजचं मी सांगितलेलं क्लिअर झालंच असेल. आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye.